नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. रायपूर नागपूर मार्गावरील अग्रवाल कंपनीच्या उड्डाण पुलाची भिंत पडली, निकृष्ट दर्जाचे बांधकाम. नागपूर रायपूर मार्गावरील गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी व देवरी तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर अनेक ठिकाणी उड्डाण पुलाचे काम सुरू आहे. या उड्डाण पुलाच्या बांधकामामुळे वाहनधारक कंटाळले आहेत. या उड्डाण पुलाच्या बाजूने जाणारे सर्व्हिस मार्ग संपूर्ण फुटलेल्या अवस्थेत असल्याने नेहमीच वाहतुकीची कोंडी राहते. दोन दोन दिवस या भागात वाहतूक ठप्प राहते. तो त्रास सुरूच आहे की दुसरीकडे याच मार्गावर अग्रवाल ग्लोबल कंपनीमार्फत उड्डाण पुलाचे आणि महामार्गाचे काम सुरू आहे. त्याच पुलाची भिंत पडली आहे. तर काही दिवसापूर्वी याच भागातील उड्डाण पुलाला मोठे भगदाड पडले होते. या कंपनीमार्फत सुरू असलेले नवनिर्माण कार्य किती निकृष्ट दर्जाचे होत आहे यावरून लक्षात येत येते. असे असले तरी स्थानिक लोकप्रतिनिधींचे मात्र सर्रास दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. विशेष म्हणजे महामार्गाच्या सुरू कामामुळे वाहनधारक त्रासले आहेत. कधी काम होते आणि कधी मार्ग मोकळा होतोय असा प्रश्न पडला आहे. सुरू असलेल्या उड्डाण पुलाच्या बांधकामात पॉवर प्लांटमधून निघणाऱ्या रागडीचा वापर मोठ्या प्रमाणात करण्यात आल्याने पावसाची दमदार हजेरी होता सर्व प्रकार आता बाहेर येऊ लागले आहे. या उड्डाण पुलावर पंधरा दिवसाआधी मोठा खड्डा पडला होता, तर दोन दिवसाआधी रात्री दमदार पावसाने हजेरी लावल्याने नवनिर्मित उड्डाण पुलाची भिंत खाली कोसळली आहे. सुदैवाने कुठलीही जिवंत हानी झाली नसली तरी उड्डाण पुलाच्या बाजूने जाणाऱ्या सर्व्हिस रोडवरील वाहन चालकाच्या बोनेटवर भिंतीचे गट्टू पडल्याने कार चालकाचे नुकसान झाले आहे. गेल्या पंधरा दिवसात आलेल्या दमदार पावसाने अग्रवाल कंपनीच्या बांधकामाची पोलखोल केली आहे. तर दुसरीकडे मासुलकसा घाटात बांधण्यात आलेला उड्डाण पूल या आठवड्यात सुरू होणार असल्याची माहिती आहे. मात्र उड्डाण पुलाची भिंत कोसळल्याने बांधकामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याने हा पूल कधी सुरू होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पाहत रहा Maharashtra Kesari News.